पंढरपूर शहरातून मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोराकडून पाच मोटरसायकली जप्त. पंढरपूर शहरामधून गणेश विसर्जना दिवशी दिनांक सहा सप्टेंबर रोजी दोन मोटरसायकली चोरीस गेल्या होत्या. त्याचा मागोवा घेत पंढरपूर शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे तपास करीत सांगली येथे गेले होते. त्यानंतर मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार यातील आरोपी फिरोज नबीलाल मुल्ला वय वर्षे एकोणतीस, राहणार जुळेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, उद्धव प्रताप मिले वय वर्षे पंचावन्न, राहणार तांदुळवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर याने माहे, फेब्रुवारी व सप्टेंबरमध्ये एकूण चार मोटरसायकली चोरल्या आहेत. त्या अनुषंगाने सदर आरोपीस दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने पंढरपूर शहर पोलीस ठाणेकडील एकूण चार गुन्ह्याची कबुली दिली आहे. यातील गुन्हेगारी रजिस्टर नंबर पाचशे बहात्तर सन दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायविधान संहिता कलम तीनशे तीन दोन, पाचशे पंच्याहत्तर सन दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन, सहाशे अठरा सन दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता तीनशे तीन दोन, सहाशे छत्तीस सन दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता तीनशे तीन दोन, सहाशे वीस सन दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन इत्यादी गुन्ह्यांचा उलगडा होणार आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे, पंढरपूर उपविभाग पंढरपूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, पंढरपूर शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर राजेश गोसावी, पोलीस हवालदार सिरमा गोडसे, पोलीस हवालदार विठ्ठल विभुते, पोलीस हवालदार प्रसाद औटी, पोलीस हवालदार Sachin Hembade, police constable Kapil Mane, police शिपाई Shahaji Mandale, police constable Bajrang Bichukale, police constable Deepak Navale तसेच सायबर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीणचे पोलीस कॉन्स्टेबल रतन जाधव यांनी केली आहे.